Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एव्हीके पिक्चर्स, व्हिडिओ पॅलेस आणि मेटाडोर प्रोडक्शन प्रस्तुत एक नवीन चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचे नाव आणि अन्य बाबी जरी गुलदस्त्यात असल्या तरी अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, स्वप्नील जोशी, संजय जाधव यांची टीम पाहूनच प्रेक्षकांच्या मनात टिकटिक वाजली असेल आणि धडधड पण नक्कीच झाली असेल. अशीच काहीशी उत्सुकता आता वाढणार आहे. ही टीम आता पुन्हा नवीन चित्रपट घेऊन येत आहे. चित्रपटाची पूर्वतयारी आता सुरू झाली असून ही टीम प्रेक्षकांना अकरा वर्षानंतर भेटीस येणार आहे. या नव्या चित्रपटाचे दिग्दर्शक संजय जाधव आहेत, तर या सिनेमाचे निर्माते स्वाती खोपकर, अमय खोपकर, नानूभाई जयसिंघानी आणि निनाद बत्तीन आहेत. या चित्रपटाबाबत अमय खोपकर म्हणतात, संजय जाधव यांच्यासारखा धमाकेदार दिग्दर्शक यांच्यासोबत एरे एरे पैसा एरे एरे पैसा तीन, कलावती हे यशस्वी चित्रपट केल्यानंतर आता हा नवा कोरा चित्रपट करायला मिळतो आहे. अंकुश, सई, स्वप्नील यांसारखे कमाल कलाकार या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणार आहेत. या टीमसोबत माझे जुने ऋणानुबंध आहेत आणि ही टीम एकत्र आणण्याचा योग निनाद बत्तीन यांनी जुळवून आणला असून ही टीम पुन्हा एकत्र आल्यावर मोठा गेम तर नक्कीच होणार आणि चित्रपट गाजणारच.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.